मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे जानकी पार्वती आईजवळ हॉस्पिटलमध्ये बसून असते आणि त्यानंतर तिथे डॉक्टर राऊंडसाठी येतात. तर डॉक्टर पार्वतीच्या औषध बघून म्हणतात, हे औषध ह्यांना इथे कोणी द्यायला सांगितलं? हे औषध तर मी प्रेफर केलेलं नव्हतं. त्यावर जानकी म्हणते, अहो डॉक्टर, असं काय करताय? तुम्हीच तर हे औषध ह्यांना इथे द्यायला सांगितलं होतं. तुमचीच एक नर्स आली होती आणि मी तिला विचारूनच हे औषध देत आहे. त्यावर डॉक्टर जानकीला विचारतात, ती कोणती नर्स होती? त्यावर ती म्हणते, मी आत्ता मगाशी पाणी घ्यायला बाहेर गेले होते आणि त्यानंतर मी इथे आले तर इथे एक नर्स उभी होती, पण मला तिचं नाव काही माहीत नाही. त्यानंतर ते त्या वॉर्ड बॉयला त्या नर्सला सापडायला सांगतात आणि ते म्हणतात, आमच्या हॉस्पिटलमध्ये अशी कोणतीच नर्स नाही आहे. त्यानंतर ते दोघे वॉर्ड बॉय त्या ऐश्वर्याच्या मागे जातात आणि तिला नर्स नर्स म्हणून आवाज दिल्यानंतर ती पुढे जास्त पळत जाते आणि त्यानंतर ती एका गाडीच्या मागे जाऊन लपते. तेवढ्यातच तिथे सारंग येतो आणि तेवढ्यात ऐश्वर्याला आवाज देतो. तर ऐश्वर्या सारंगवर चिडते आणि त्याला म्हणते, इथे सिच्युएशन काय सध्या क्रिएट झाली आहे सारंग, याचं जरा तरी भान ठेवा.
त्यानंतर
तर सारंग आणि ऐश्वर्या त्या गाडीच्या मागे लपतात आणि त्या वॉर्ड बॉयचं सगळं बोलणं ऐकत असतात. ते दोघे म्हणत असतात, आता तिला असं कसं सापडायचं आणि तिने वरतून मास्कही घातला होता, आपल्याला ती कशी कळेल की ती नक्की कोणती नर्स होती. त्यानंतर तो म्हणतो, पण सापडावं तर लागेलच, कारण सरांनी तसं सांगितलं आहे. एका पेशंटला आपल्या हॉस्पिटलमध्ये धोका निर्माण झाला होता आणि हे आपल्या हॉस्पिटलसाठी काही बरं नाही. त्यानंतर ते दोघेही तिला सापडायला तिथनं जातात. त्यानंतर ते दोघेही वॉर्ड बॉय गेलेले आहेत हे पाहून ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग तुम्ही इथे काय करत आहात आणि तुम्ही इथे कशासाठी आलेला आहात? त्यावर सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी तुम्हाला भेटायला म्हणजेच तुमची चौकशी करायला आलो होतो, तुम्ही ते औषध बदललं का? त्यावर ऐश्वर्या म्हणते, आत्ता तुम्हाला इथे येऊनच ही गोष्ट विचारण्याची काय गरज होती? उगाचच तुम्ही माझी सिच्युएशन जास्तच क्रिटिकल करू नका, कारण आधीच त्या आगाऊ जानकीला माझ्यावर संशय आलेला आहे.
ती
मला नर्स नर्स करून ओरडत होती आणि माझ्या मागे त्या डॉक्टरांनी दोन वॉर्ड बॉय मला सापडण्यासाठी पाठवले होते, त्यामध्ये तुम्हाला इथे येण्याची काय गरज होती?
सारंग
ऐश्वर्याला विचारतो, ते ठीक आहे पण तुम्हाला कोणी इथे पाहिलं तर नाही ना? त्यावर ऐश्वर्या म्हणते, मला पाहिलं नाही, पण आत्ता तुमच्या इथे येण्यामुळे नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. त्यावर सारंग तिला लपायला सांगतो आणि त्यानंतर गाडीमध्ये बसून सेफली तिला घरी घेऊन जातो.
आणि
इकडे जानकी त्या डॉक्टरला बोलत असते, त्याला रागवत असते. ती म्हणते की तुमची अशी कशी सेक्युरिटी आहे, तुमचं एवढं मोठं हॉस्पिटल आहे आणि इथे थोडीही काळजी घेतली जात नाही, असं कसं कोणीही अचानक हॉस्पिटलमध्ये येते आणि औषध बदली करते आणि तुमचा स्टाफ थोडाही नकळत लक्षही देत नाही.
नर्स
त्यावर मग डॉक्टर तिला तिची समजावत काढतात आणि तिला म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, त्यावर ती जास्त चिडते आणि म्हणते, आत्ता जर काही गैरप्रकार झाला असता आणि जर आमच्या पेशंटचा जीवावर बेतलं असतं तर मग आम्ही काय करायचं होतं?
वर डॉक्टर
जानकीला म्हणतो, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की हे आमच्या स्टाफमधल्या कोणत्याही नर्सने केलेलं नाही आहे, हे कोणीतरी मुद्दाम केलेलं आहे. आणि इकडे ऐश्वर्या आणि सारंग घरी आलेले असतात. ऐश्वर्या फारच घाबरलेली असते आणि त्या जो जो प्रकार झाला त्या विचारांमध्येच गुंग असते. तेवढ्यातच तिथे सारंग येतो आणि ऐश्वर्याला कॉफी देतो.
सारंग
ऐश्वर्याला म्हणतो, ही घ्या तुमच्यासाठी ब्लॅक कॉफी, अगदी तुम्ही मला शिकवली होती तशीच. त्यावर ऐश्वर्या सारंगवर चिडते आणि त्याला म्हणते, ही कॉफी तुम्ही जरा बाजूला ठेवा आणि इथे मी कालपासनं झोपलेली नाही आहे आणि त्या जानकीने वरतून माझा प्लॅनही फ्लॉप केला आहे. त्यावर सारंग म्हणतो, हो ते तर आहे, पण तुम्ही पकडल्या गेला नाही हे खूप चांगली गोष्ट झाली. उगाच पकडल्या जाण्यापेक्षा प्लॅन फिसकटलेलाच बरा, कारण जर तुम्ही काल पकडल्या गेला असतात तर आपलं काहीच खरं नव्हतं, आपलं सगळं पितळ उघडं पडलं.
पण
एक गोष्ट मात्र खरंच चांगली झाली, ती लताबाई मेली नाही. जर ती लताबाई मेली असती तर माझ्या आईला फारच वाईट वाटलं असतं. त्यावर ऐश्वर्या आणखीनच सारंगवर चिडते आणि त्याला म्हणते, तुम्ही हे काय बोलत आहात? तो म्हणतो, खरंच, कारण तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेला होतात ना त्यानंतर माझी आई माझ्याकडे आली होती मन मोकळं करायला आणि ती मला म्हटली त्या पार्वतीला काही झालं तर आयुष्यभर माझ्या मनावर ते ओझं राहील आणि ते ओझं घेऊन मला जगणं फारच कठीण होईल, असं सारंग ऐश्वर्याला सांगत असतो.
जर
त्यावर ऐश्वर्या आणखी चिडते आणि त्याला म्हणते, तुमची आई म्हणजे डबल ढोलकी आहे, कधी इकडे तर कधी तिकडे. त्यावर सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही हे काय बोलत आहात? त्यावर ऐश्वर्या म्हणते, तुम्ही सांगा ना मी काय चुकीचं बोलले, मी जे बोलत आहे ते एकदमच बरोबर आहे.
आणि
आता तर मला हेही माहीत नाही की तिकडे ती लताबाईला शुद्ध आली आहे की नाही. जर तिला शुद्ध आली असेल आणि जर जानकीने तिला विचारलं तर मग आपलं काही खरं नाही. त्यावर सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही काळजी करू नका, आणखी त्या लताबाईला शुद्ध आलेली नाही. त्यावर ऐश्वर्या म्हणते, हे सर्व तुला कसं माहीत? त्यावर तो सांगतो, मी सकाळीच कॉल करून हॉस्पिटलमध्ये विचारलं होतं. त्यावर ती म्हणते, ज्यावेळेस ती जानकी घरी येईल त्यावेळेसच आपण काहीतरी करू शकतो, पण ती जानकी मात्र त्या हॉस्पिटलला चुंबकसारखी चिटकून बसलेली आहे. ऐश्वर्या म्हणते, आपल्याला काहीही करून सारंग त्या जानकीला त्या लताबाईस बसणं दूर करायलाच हवं, आता बघाच मी काय करते. आणि इकडे जानकी झालेला सगळं प्रकार त्या ऋषिकेशला सांगत असते. ती सांगते की मला पूर्ण खात्री आहे हा सगळं च्या कारण म्हणजे फक्त ऐश्वर्याच आहे.
त्यावर
ऋषिकेश जानकीला विचारतो, ऐश्वर्या असं का करेन, या करण्यामागं तिचं काय कारण असेल आणि पार्वती आईला मारून तिला काय भेटणार आहे? त्यावर जानकी म्हणते, तिच्याकडे मोटिव्ह आहे, कारण तिला भीती वाटते की तिचं पितळ उघडं पडेल. त्यावर ऋषिकेश म्हणतो, मला काही समजलं नाही, तुला काय म्हणायचं आहे? त्यावर ती सांगते जे माझी आई कोण आहे हे सगळं ऐश्वर्याला आणि लताबाईलाच माहीत आहे, म्हणजेच तुमच्या पार्वती आईला, आणि त्यामुळेच तिला ते सगळं माझं गुपित, माझं सगळं सत्य माझ्यापर्यंत पोहोचू द्यायचं नाही, त्यामुळेच ती पार्वती आईला मारण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे ती विषाची बॉटलही ऐश्वर्यानेच आतमध्ये ठेवली असणार घरी. आणि इकडे घरी सौमित्रा बसलेली असते, तेवढ्यातच तिथे कावेरीताई येतात आणि कावेरीताईला पाहून सौमित्रा म्हणते, तुम्ही इथे कशासाठी आलेला आहात, तुमचं इथे काय काम आहे? हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगून ठेवते, जर तुम्ही इथे तुमच्या नवऱ्याची शिक्षा कमी व्हावी यासाठी आलेला असाल तर ते मी करणार नाही. मी कोणत्याही माफीनाम्यावर किंवा पेपर्सवर सही करणार नाही. त्यावर ऐश्वर्याची आई म्हणते, मी त्याच्यासाठी इथे आलेलेच नाही, मी वेगळ्या कारणासाठी इथे आलेले आहे. त्यावर सौमित्रा विचारते, मग काय कारण आहे? तेवढ्यातच तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या सांगते की मीच तिला इथे बोलवलं होतं.
ऐश्वर्या
सांगते, माझी आई मंगळागौरबद्दल विचारण्यासाठी इथे आलेली आहे, कारण आता श्रावण महिनाही सुरू झालेला आहे आणि गेल्या वेळेस आपण मंगळागौर केली होती, पण त्या बिचारी अवंतिकाची काय हालत झाली होती आणि तिची व्यवस्थित मंगळागौरही होऊ शकली नाही, त्यामुळेच मी आईला इथे बोलवलं आहे. त्यावर ती सौमित्रा म्हणते, सॉरी, मला माफ करा, मी तुम्हाला तुमचं काही न ऐकून घेता तुम्हाला असं बोलले. त्यावर ती म्हणते, घरामध्ये सध्या जे काही सुरू आहे ना त्या टेन्शनमध्ये मी विसरूनच गेले की हा सध्या श्रावण महिना सुरू आहे.
आमच्या
त्यावर ती म्हणते, तुम्ही आत या ना, तुम्ही अशा दारामध्ये का उभे आहात? त्यानंतर ऐश्वर्याची आई आतमध्ये येते आणि तिथनं सौमित्रा निघून जाते. त्यावर ती सांगते, आईला काही हवं नको ते बघ. आणि इकडे सौमित्रा निघून गेली आहे हे पाहून ऐश्वर्या तिच्या आईला चिडते आणि म्हणते, आता तुझं काम झालं आहे, आता तू जाऊ शकतेस. त्यावर तिची आई म्हणते, अगं तू आईशी बोलत आहेस याचं जरा तरी भान ठेव. ती म्हणते, तुम्हाला उगाचच जास्तीचं बोलायला लावू नकोस आणि माझं डोकं खराब करू नकोस, माझी सासू इथे येण्याआधीच तू इथनं निघून जा.
त्यावर
ऐश्वर्याची आई तिला म्हणते, तू कशी आहेस ना हे मला चांगलंच माहीत आहे आणि तुझी ही मंगळागौर करायला लावत आहेस याच्या मागेही तुझा काहीतरी डाव नक्कीच असणार, असं म्हणून ती तिथनं निघून जाते. आणि इकडे सौमित्रा येते आणि ऐश्वर्याला विचारते, तुझी आई एवढ्यातच कसं काय गेली? त्यावर ऐश्वर्या सांगते, माझ्या आईला खूप घाई होती आणि ती चहा घेत नाही ॲसिडिटीमुळे, त्यामुळे ती लगेचच गेली, शिवाय तिला मंगळागौरची तयारीही करायची आहे. आणि इकडे ऋषिकेश, तू खरंच माझ्यासाठी किती करत आहेस, पार्वती आईसाठी किती करत आहेस, तू आता घरी जा, मी इथे थांबतो.
जानकी
त्यावर जानकी म्हणते, तुम्हीच तुमचे कामं असतील ऑफिसमध्ये, तुम्ही जा, मी इथे आहे, माझी काळजी करू नका. त्यावर ऋषिकेश म्हणतो, पार्वती आईला या घरामध्ये येण्यासाठी तुझा आधी विरोध होता, पण आता ज्यावेळेस ती आजारी पडली आहे तर तिची सेवा करण्यासाठी तू सर्वात आधी इथे हजर आहेस, तो तिथनं निघून जातो.
असं म्हणून
त्यावर जानकी स्वतःच्या मनाशीच म्हणते, हे मी पार्वती आईसाठी नाही तर माझ्या आईसाठी करत आहे आणि मुळात ती तुमची आई नाहीच आहे हे मी लवकरच सर्वांसमोर सत्य आणेल. आणि ऋषिकेश तिथनं गेला आहे हे पाहून एक डॉक्टर तिकडे सौमित्राने शर्वरीला आणि अवंतिकाला फोन करून मंगळागौरीसाठी घरी बोलवलेलं असतं.
तिथे येतो.
त्यावर शर्वरी घरी येते आणि तिला ऐश्वर्या ज्यूस नेऊन देते आणि त्यावर शर्वरी तिला म्हणते, खरंच thank you ऐश्वर्या, मी आत्ता मागणारच होते. त्यावर मग ती विचारते, काय गं आई, काय झालं, घरात काही बरं वाईट तर नाही आहे ना चालू, तुझा चेहरा असा का पडलेला आहे? त्यावर सौमित्रा म्हणते, काही नाही अगं, पण ऋषिकेशच्या आईला म्हणजेच पार्वती आईला बरं नाही आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यामुळे थोडी काळजी वाटत आहे.
ती म्हणते, अगं
त्यावर शर्वरी म्हणते, मग जानकीही तिकडंच असेल. त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो ना, तिच्या त्या सासूची ती सेवा करण्यामध्ये हॉस्पिटलमध्येच बिझी आहे. तेच तर मी आत्ता आईंना म्हणणार होते, मंगळागौरीचं सर्व दरवेळशी जानकीच बघत असते आणि आईंनी ही जिम्मेदारी तिच्यावरच सोपवलेली आहे. त्यावर शर्वरी म्हणते, खरंच आहे आता ऐश्वर्याचं, आई तूच सांग, आता जानकी जर इथे नसेल तर मग हे सर्व कोण करेन, घराची सजावट, सवासणींना निमंत्रण देणं आणि बाकी सर्व काही जानकीच बघत असते. यावर ऐश्वर्या म्हणते, पण आता कसली ती घरी येते, ती तर तिच्या सख्या सासूची सेवा करण्यामध्ये बिझी झाली आहे. त्यावर म्हणते, तू काळजी करू नकोस ऐश्वर्या, तिला कशा प्रकारे इथं बोलवायचं आहे हे मला चांगलंच माहीत आहे आणि ती इथे नक्कीच येईल आणि सर्व तयारीही करेन.
सौमित्रा आणि
इकडे हॉस्पिटलमध्ये जानकी पार्वती आईजवळच बसून असते. ती विचार करते, हे प्रकार कोणी केला असेल, खरंच याच्या मागे ऐश्वर्या असेल का? ती ह्या सर्व विचार करत असते आणि त्या पार्वतीला म्हणते, तुम्ही लवकर बरे व्हा, माझी आई कोण आहे, कुठे आहे हे मला आता जाणून घ्यायचं आहे, आता मला राहवत नाही, माझा धीर लागत नाही. तेवढ्यातच तिथे एक नर्स येते आणि ती नर्स जानकीला सांगते, हे प्रिस्क्रिप्शनवरचे औषधं सगळे घेऊन या, ते आपल्या फार्मसीमध्ये अवेलेबल नाही आहेत, तुम्हाला दुसऱ्या केमिस्टवरनं ते घेऊन यावे लागतील. त्यानंतर ती नर्स ते प्रिस्क्रिप्शन जानकीच्या हातामध्ये देते आणि तिथनं जानकी निघून जाते. आणि जानकी गेली आहे हे पाहून एक डॉक्टरचा ड्रेस घालून एक माणूस त्या पार्वती आईच्या रूममध्ये एंट्री करतो आणि इकडे ती नर्स आईचं सलाईन बंद करत असते.
पार्वती
तेवढ्यात तो डॉक्टर तिला सांगतो, आता राऊंडचा वेळ झाला आहे, रुटीन चेकअप आहे, त्यासाठी तुम्ही बाहेर जा, असं म्हणून तो त्या नर्सला तिथनं बाहेर काढतो. आणि इकडे जानकी ते प्रिस्क्रिप्शन घेऊन बाहेर आली असते आणि तेवढ्यातच तिला आठवतं की तिने तर तिची पर्स पार्वती आईजवळच विसरून आली आहे आणि आता तिच्याकडे मोबाईलही नाही आहे. त्यामुळे ती मोबाईल आणि पर्स घेण्यासाठी त्या पार्वती आईच्या रूममध्ये जाते आणि तेवढ्यातच तिला दिसतं की तो डॉक्टर पार्वती आईच्या अंगावर चाकूने वार करत आहे. त्यावर ती त्याला थांबवते, त्याला पकडते आणि ती लगेचच ऋषिकेशला आवाज देते.
त्यानंतर
ऋषिकेशही तिथे येतो आणि त्या डॉक्टरच्या तोंडावरचं मास्क काढण्याचा प्रयत्न करतो, पण त्या दोघांचे भांडण होतात, झटापटी होते आणि तो डॉक्टर तिथनं निसटून पळून जातो. त्यानंतर ऋषिकेशही त्याच्या मागे पळतो आणि हॉस्पिटलमधला स्टाफही त्या डॉक्टरच्याच मागे जात असतो, पण तो डॉक्टर काही हाती लागत नाही.
आणि तो डॉक्टर तिथनं निसटून जातो. पण तो जो डॉक्टर असतो त्याला. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.